किती हलवते पिऊ डोळं, किती किती तिचे डोळं बघा हे, हे. इतकं इतकं डोळं हलवते पिऊ, कसं लावायचं ग? टास्क काय तुला आयलाइनर लावणं सुद्धा माणसासाठी एक.
डोळ्याला ऑक्सिजन कमी पडतोय तिच्या.
काय आओ, काय रे, थांब जरा एक मिनिट.
म्हणून मी चालायला झालं उघडून?
हा, पास घेऊन जा. तू पुढे बस ना जा, आम्ही पाठीमागून येतोय. थांब, लाईट लावली नाही काय नाही, व्हिडिओ काढायला लागलाय. आम्ही गोरं कसं दिसणार त्यात?
काला आहे तर कालाच दिसणार ना.
तरी पण फरक पडतो ना.
कशाचा फरक पडतो? उजेड पडला ना.
तुमचं एकतर कॅमेरा पण व्यवस्थित नाही.
तुमचा उजेड पडला पाहिजे, लाईटचा उजेड काय करायचा?
मी तर आधीच काय, माझा उजेड तर पडणारच नाही.
<laughs> चला, हे बॅग मी घेऊ का?
पुढे ठेव ना, चल घे तरी.
कशी आहे पियुषी वेणी?
मस्त, एकदम छान, सुंदर आहे.
छान तयार केले ना?
हो, मस्त तयार केलं. पिऊ, काय ॲन्युअल डे आहे? तुझा काय भाग आहे त्यामध्ये?
डान्सिंग.
डान्स केलं, डान्स करणार आहेस?
हो, welcome song आहे.
चला जाऊया आता, उशीर होईल नाही तर.
welcome song. उशीर होत आहे.
हो, तिला वेळ झालाय, तुम्ही लेट आलाय त्यात.
कधी एकदा तिला डान्स करेन झाले.
पिऊ एवढी घाई करत होती आणि आता तिला भेटली आहे तिची मैत्रीण. तर बघा कसं दोघींचं फोटो सेशन चालू आहे. तर आम्हा सगळ्यांनाच उशीर झालाय. खरंच आज खूप बरं झालं, रस्त्यात आम्हाला ट्रॅफिकच लागलं नाही, म्हणजे आता आम्ही वेळेवर पोहोचू. पिऊ पण छान दिसते, मस्त ना पिऊ? छान. तर आत्ता आम्ही पोचलेलो आहे निगडीमधील ग. दी. माडगुळकरांच्या नाट्यगृहावरती. पिऊची बघा कशी घाई चालली आहे, कारण तिला तिच्या मैत्रिणी दिसलेत. तर चला आता आपण पण आतमध्ये जाऊया, कारण सगळे जाऊन आतमध्ये बसलेत. तर बाहेरून तर खूप छान आहे नाट्यगृह. तर त्याच गडबडीत आमची थोडीशी फोटोग्राफी पण झाली. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया. वाव, किती मस्त सुंदर रांगोळी काढली आहे. आणि हे बघा, ग. दी. माडगुळकरांची खूप मोठी प्रतिमा लावलेली आहे. दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे.
जागे तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता.
Neuron School, Wakad's academic year 2025-26.
माझ्या मुलीचा डान्स कधी चालू होणार याची मी वाट बघत होती आणि फायनली तो चालू झाला. बघा बरं, तुम्हाला ओळखता येते का याच्यामधली पिऊ कोणती आहे?
तर ही आहे पिहू, दिसली का तुम्हाला? तर सर्व मुलींनी मस्त अशा वेण्या घातलेल्या आहेत, सागर वेण्या, आणि सगळ्यांचे ड्रेस पण छान आहेत. तर सर्वच मुली सुंदर दिसत होत्या आणि त्यांचा परफॉर्मन्स पण सर्वांचा छान होता. सगळ्याच मुलींना खूप सुंदर ड्रेसअप दिलं होतं, मुलांना पण दिलं होतं आणि इथे सगळ्यांनी मिळून डान्स केला. आम्ही पण पाठीमागे सगळेजण डान्स करत होतो, पण ते तुम्हाला आता दाखवू नाही शकत. तर थोडक्यात काय की सगळ्यांनीच खूप एन्जॉय केला आहे. प्रत्येक गाण्यांच्या मधून मधून मिनिंगफुल ड्रामाज ठेवले होते. तर हा ड्रामा मला खूप आवडला, तर बघूया आपण.
मैं क्रोम हूँ और मैं गूगल का हिस्सा हूँ और गूगल कोई आम नाम नहीं, बादशाह है और मैं उसका वजीर उसके हुक्म पर पूरी दुनिया की जानकारी हासिल कर देता हूँ। बस एक इशारा करो और मैं मिनटों में हर जवाब सामने रख दूं।
बच्चा, बूढ़ा या जवान, सब दीवाने हैं मेरे।
गूगल, गूगल नाम है मेरा। मैं वो भी जानता हूँ जो तुम्हारा भगवान भी नहीं जानता। फेक वर्ल्ड का बादशाह हूँ मैं, बादशाह।
इस नाचीज को टिकटॉक कहते हैं। नेता, अभिनेता, खिलाड़ी, बच्चा, कोई मेरे आगे टिक नहीं सकता।
मैं इंस्टाग्राम हूँ। मैंने सबको पागल करके रखा है, स्पेशली उन युवाओं को, उसको, उसको और इसको भी।
और मुझे तो आप लोग जानते ही होंगे, मैं हूँ फेसबुक। मुझसे ही तो ये सोशल मीडिया का दौर शुरू हुआ है।
साले राक्षस है ये लोग।
सुना है वो दिन दूर नहीं जब आपकी ये दुनिया हमारे इशारों पर नाचेगी।
मम्मा, मेरा कल एग्जाम है, मुझे कुछ समझ नहीं आ रहा है। प्लीज मम्मा, आप पढ़ा दोगे?
क्यों बेटा, तुम्हारे टीचर ने कुछ नहीं समझाया क्या?
मम्मा, मम्मा, समझाया तो था पर मैं भूल गई।
बेटा, मैं तो भी बहुत बिजी हूँ, तुम पापा के पास जाकर पूछ लो ना।
ओके मम्मा.
बघितलं ना ड्रामा किती सुंदर आणि मिनिंगफुल होता. तर सोशल मीडियाचा वापर कसा केला पाहिजे हे त्यातून आपल्याला सांगितलं.
सोशल मीडिया बुरा नहीं है, उसे सही समय, सही तरीके और सीमित उपयोग की जरूरत है. परिवार हमारी पहली प्राथमिकता है और भावनाएं किसी स्क्रीन से ज्यादा कीमती. सोशल मीडिया का सही उपयोग करो, परिवार के रिश्ते मजबूत रखो और परिवार में शांति बनाए रखो. Thank you.
कसा होता पिऊच्या स्कूलमधील ॲन्युअल डेचा कार्यक्रम? आवडला की नाही तुम्हाला? तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बाय सर्वांना, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.